आमदार साहेब हॅलो चला पुढं आमदार साहेब बोलणार आहे आपल्याला हो सर नमस्कार मी राह तुमचं काम ऐकत नाही मग माझ्या पद्धतीनं तुमच्या ऑफिसला बँकेत यावं लागेल मला सर ते आपल्या हातात नाही आहे ना मी हेड ऑफिसला पाठवले त्यांचं रिक्वेस्ट लेटर मी असं एवढं मस्ती मी मॅनेजर नाही पाहिलं ते सर कसं आहे ताकीत असले मला नीट करायला सर मी तुम्हाला माणसं नाही ना एफडी वाल्याला त्रास जरा सेवा केंद्र द्यायचं त्याला त्रास हे त्रास येतो तुमचा जस का तुमच्या बापाचं जे आलं तुम्ही सरकारचे जीवार जिंकून जिंकून आम्ही सरकारचे प्रतिनिधी एवढा मात चालत तुम्हाला तुम्हाला तीनदा समजून सांगितलं मी नीट म्हणून सनी तिसरा फोन येव सर मी पाठवले हो त्यांचं लेटर वरती का पाठिला बर सर ना तर दाखवू ना तुला घर रेकॉर्डिंग करून टाक तुमच्यामुळे शेतकरी आत्महत्या करायची वेळ आली थकितवाल्यांचं कसं आहे ते हेड ऑफिसहून लॉक होत असतं सर तिथून निघत असतं मी त्यांचा अर्ज फॉरवर्ड केले मला तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी चांगल्या भाषेत समजून सांगितलं नाही ऐकलं तर मी आता ना, ना तुमची इच्छा असेल तिला मी पाठवले सर ते मी वाटलेस तिथला पण नंबर देतो मी नंबर देतो तिथला माझ्या ऑफिसचा तर रोहित धुळे म्हणून तर शेवा केंद्र पाहिजे ते करून द्या तिथं सर रोहित धुळे म्हणून धुळे हा हा रोहित हो सर हो सर त्याचा द्रात काय करा सेवा केंद्र करून द्या त्याचं बरं सर पाठी तुम्ही त्याला बँकेचं मार्जी लावत था। ठीक आहे